चला मित्रांनो, झालेला आहे आता संध्याकाळ वा संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि मी चाललो शेतामधून घरी आता. हे बघा, आम्ही टाकलेले आहेत खताच्या टाल्या, एक दोन आणि हे तीन टाल्या झालेल्या आहेत. बघा तिसरी टाली, अशा आम्ही पंधरा टाकलेल्या आहेत. आणि हे बघा संत्र्यामधून चाललेलं. आता हे आपलं सेंद्रिय खत आहे, पाहू शकता. पंधरा टाल्या टाकलेल्या आहेत आम्ही शेतामध्ये. आणि ते सफरचंदांना आणि उरलं ते सफरचंदांना लागत नाहीत एवढ्या, पण त्यांनी टाकून ठेवल्या, कारण की काही सफरचंदांना अजून पण पुढे पण द्यावं लागते ना. चार टाल्या, पाच पाच टाल्या झालेल्या आहेत मित्रांनो. आणि हे बघा संत्र्यांना कशा प्रकारे कलम मारले. आणि संध्याकाळी बघा कसे दिसत आहे ते झाडं, एक नंबर दिसत आहे. पाच आणि हे सहा टाली, त्या पुढची सात, सात टाल्या झालेल्या आहेत ह्या. हे आठवी टाली मित्रांनो, हे आठवी टाली झालेली आहे. आणि हे बघा सफरचंद बघून घ्या मित्रांनो, संध्याकाळचा टाईम झालेला आहे, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि मी चाललो घरी. तर भेटूया उद्या मित्रांनो, उद्या आपण कलर मारणार आहे संत्रीला. तर धन्यवाद.